Sangrampur तहसीलदार प्रशांत पाटील यांची धाडसी कारवाई. अवैध रेती वाहतुकीवर कडक कारवाईत तीन वाहने जप्त. अवैध रेती चोरट्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, तहसीलदार प्रशांत पाटील. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी काल एकोणीस नोव्हेंबर रोजी पहाटेच दोन वाहनांवर कारवाई केली होती, तर आज वीस नोव्हेंबर रोजी दुसऱ्या दिवशी पहाटेच बेकायदेशीर रेती वाहतुकीवरही मोठी कारवाई करण्यात आली. संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा ते पातुर्डा फाट्याजवळ दोन दिवसात तीन वाहने जप्त करण्यात आली. संग्रामपूर तालुक्यात सुरू असलेल्या अवैध रेती वाहतुकीवर दोन दिवसात तीन वाहने जप्त करण्यात आली. वाहने तामगाव पोलीस ठाण्यात ताब्यात ठेवण्यात आली आहेत. संग्रामपूर तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या कारवाईमुळे रेती माफियांचे धाबे दणाणले आहेत. अवैध रेती वाहतुकीत सहभागी असलेल्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या या कारवाईमुळे रेती माफियांचे धाबे दणाणले आहेत. स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाच्या या उपक्रमाचे स्वागत करण्यात येत असून अवैध रेती उपसा थांबावा यासाठी अशी कारवाई नियमितपणे व्हावी अशी मागणीही केली जात आहे. यानंतरही धडक कार्यवाही सुरू राहणार असून अवैध रेती चोरट्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे तहसीलदार प्रशांत पाटील यांनी बोलताना म्हटले आहे.
संग्रामपूर तालुक्यात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या दोन वाहनावर काल खिरोडा येथे महसूल प्रशासनामार्फत धडक कारवाई मोहीम करून दोन वाहनं जप्त करण्यात आली आणि ते तामगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली. तसेच आज सकाळी पहाटे आणखी एक वाहन पातुर्डा फाट्यावर महसूल पथकामार्फत जप्त करण्यात आले आणि ते देखील वाहन तामगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. यानंतरही धडक कारवायांचा आपला सिलसिला यानंतरही सुरूच राहील आणि अवैध रेती वाहतूक करणाऱ्या रेती चोरट्यावर कडक कारवाई करण्यात येईल. मी याद्वारे सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की जिथे कुठे समजा अवैध रेती वाहतूक सुरू असल्याचे आपल्यास आपल्याला माहीत असल्यास आपण सर्वप्रथम ग्रामदक्षता समितीकडे ही माहिती द्यायची आहे. गावातील तलाठी, मंडळाधिकारी, नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांच्याकडे देखील आपण माहिती द्यायची आहे. यानंतर अवैध रेती वाहतूक करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचं मी आश्वासन सर्व जनतेला या याद्वारे देऊ इच्छितो.
MarathiMajha news करिता दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.